बऱ्याच जणांना सायनसचा त्रास असतो. बरेच पेशंट्स येऊन सांगतात की मॅडम, रात्री झोपलो ना की नाक एकदम ब्लॉक होतं, म्हणजे श्वास घ्यायला जमत नाही. तर बघा, सायनस याचा अर्थ काय? आपल्या मानेच्या वरचा जो भाग आहे तिथे काही पोकळ्या रिकाम्या असतात, त्याला सायनस म्हणतात. जेव्हा त्याच्यामध्ये काही फ्लुइड जमा होतं कफामुळे किंवा वातामुळे, तिथे ते फ्लुइड जमल्यामुळे तिथे सूज येते, सायनुसायटिस होतं आणि आपल्याला सर्दी खोकल्याचं इन्फेक्शन होतं आणि डोकं जड होणं अशी लक्षणं दिसतात. तर लिम्फ नोड जे असतात ना, ते त्यावेळी एनलार्ज होतात आणि मग त्यामुळे आपल्याला नेझल ब्लॉक वाटतो की आपल्याला श्वास घ्यायला त्रास होतो. तर सगळ्यात पहिले म्हणजे काय करायचं, नाकानी श्वास घेऊन असा तोंडाने ब्लो करायचा, म्हणजे श्वास सोडताना तोंडाने आपल्याला श्वास सोडायचा, त्यामुळे पण हा नेझल ब्लॉक कमी होतो. कापूर असतो तो हुंगलात, रात्री झोपताना बरोबर ठेवलात तरी हा नेझल ब्लॉक कमी होऊ शकतो. पाण्याचा काढा मी सांगितलेला की 2 कप पाणी घ्या, ते आटवा, 1 कप करा, असं पाणी प्यायलात रात्री झोपताना तरी सुद्धा नेझल ब्लॉक कमी होईल. किंवा आपल्याला एक लिम्प मॅन शोल्डर असा एक्सरसाइज असतो की आपले दोन्ही खांदे आहेत तर असे असे वर रोटेट करायचे. तुम्हाला जाणवेल की अरे खरंच नाकाने श्वास घेणं इझी होतंय. काय होतं, ह्या मुवमेंटमुळे आपले लिम्फ नोड जे ब्लॉक झालेले होतात ते फ्री होतात आणि आपोआप हे नेझल कंजेशन कमी होतं. तर हे नक्की करून बघा.